Meen rashi, कधी तुम्ही स्वतःकडे शांतपणे पाहिले आहे का? एवढी वेदना, एवढी तगमग, एवढा संघर्ष, तरीही तुम्ही जगाला कधी दाखवलाच नाही. कारण तुमच्या स्वभावातच आहे, मी दुखलो तरी चालेल पण माझ्यामुळे दुसरा दुखावू नये. तुम्ही खूप वेळा तुटलात पण तुटलेलं मनही हसत ठेवलं. खूप वेळा रडलात पण ते अश्रू तुम्ही जगापासून लपवले. खूप वेळा लोकांनी तुम्हाला समजून घेतलं नाही किंवा स्वार्थासाठी वापरून घेतलं, पण तरीही तुम्ही प्रेम सोडलं नाही. काळ्या ढगांच्या पलीकडे उजेड आहे हा विश्वास सोडला नाही. तुमचं मन कोमल आहे पण तेवढं शक्तिशाली आहे. दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरपर्यंत येताना तुम्ही स्वतःला हजार वेळा विचारलं असेल, माझं भाग्य कधी बदलणार, कधी संपणार हे थांबलेलं आयुष्य, कधी मिळणार मला माझं हक्काचं सुख. आणि कदाचित तुम्ही एकदा नाही अनेकदा मनात म्हटलं असेल, कदाचित माझ्यासाठी आनंद लिहिलाच नाही. पण इथे चूक होते, कारण परमेश्वर तुमच्या आयुष्याचं सर्वात सुंदर पान शेवटी लिहितात. आणि त्यामुळेच दोन हजार पंचवीसचा शेवटचा महिना म्हणजे तुमच्या जीवनातील अंधारानंतरची पहाट आहे. तो महिना जेव्हा कधी न दिसणारी दारे आपोआप उघडू लागतात, तो महिना जेव्हा तुमच्या मनातील वर्षानुवर्षे साठलेली वेदना विरघळू लागते, आणि तो महिना जेव्हा तुम्हाला कळतं हा संघर्ष वाया गेला नव्हता, माझ्यासाठी काहीतरी मोठं तयार होतं. Meen rashi हा फक्त महिना नाही, ही तुमच्या पुनर्जन्माची सुरुवात आहे. तुमच्या नशिबाची दिशा बदलणारा काळ, तुम्ही केलेल्या प्रेमाचं, संयमाचं, शांततेचं फळ अखेर मिळण्याची वेळ. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जीवनावरचं नव्याने विश्वास ठेवायला लावणार आहे. कारण या डिसेंबरमध्ये काय होणार आहे ते तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. ग्रहस्थितीचा निर्णायक खेळ, बदलाची खरी सुरुवात. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या राशीभोवती बनणारा ग्रहयोग हा एक फक्त साधा ज्योतिष बदल नाही, हा तुमच्या जीवनाचा दिशाच बदलणारा डिवाइन इंटरव्हेन्शन आहे. गुरु तुमच्या भाग्यात प्रकाश टाकायला सुरुवात करतो, चंद्र तुमच्या मानसिक तणावाला शांत करतो, शुक्र तुमच्या नात्यांमध्ये स्पष्टता आणतो. आणि सर्वात मोठा बदल, जो अडथळा वर्षानुवर्षे तुमचा मार्ग रोखून बसला होता तो अदृश्यपणे हटू लागतो. तुम्हाला कधी वाटलं होतं का की काहीतरी तुम्हाला पुढे जाऊ देत नाही? कितीही प्रयत्न केले तरी यश हाताच्या अंतरावर येऊन परत निसटत होतं. तो काळ आता संपतोय. या महिन्यात तुम्ही अनुभवणार आहात कामात अचानक गती येणं, पूर्वी अवघड वाटणाऱ्या गोष्टी सहज होणं, योग्य लोक वेळी योग्य भेटणं, अडथळे स्वतःहून कोसळणं. हा बदल तुम्हाला धक्का देईल, कारण तुम्ही इतके सरावलेले आहात की अचानक मिळणारे चांगले दिवस तुम्हाला चकित करतील. दुःखाच्या रात्री संपून आनंदाची पहाट, वेदनेचं सोन्यात रूपांतर Meen राशीची सर्वात मोठी खूण आहे भावना. आणि या भावनांमुळे तुम्हाला वारंवार वेदना मिळाल्या, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट मनावर घेतली.
या वर्षभरात तुम्ही विश्वास ठेवून फसलात. नात्यात दिलं पण घेतलं नाही. काही जवळच्या व्यक्तींनी पाठीत खंजीर खुपसला, लोकांनी तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला आणि बरंच काही मनात दाबून ठेवलं. पण डिसेंबर दोन हजार पंचवीस ही भावनिक रात्र संपवतो. या महिन्यात तुम्हाला स्वतःला जाणवणार आहे, आता वेदना नाही, आता शांतता आहे, आता ओझं नाही, आता हलकेपणा आहे. ही काळाची भेट आहे. ज्यांनी तुम्हाला दुखावलं ते स्वतःच वागणे ओळखायला लागतील आणि अनपेक्षितरित्या आपल्या चुकीची कबुली देतील. हे सगळं तुमच्यासाठी नाही, तुमच्या योग्य वेळेसाठी होणार आहे, तुमच्या कर्मासाठी. प्रेमसंबंधातली मोठी गाठ सुटणार, मनाचं ओझं हलकं. मीन राशी प्रेमात खोल जातात. तुम्ही एका व्यक्तीसाठी स्वतःचं जग थांबवता, पण तेच प्रेम अनेकांना समजत नाही. या महिन्यात तुमच्या नात्यांमध्ये ज्या समस्या आहेत, गैरसमज, शांतता, अंतर तुटलेली नाळ, बोलण्यातली थंडपणा, हे सगळं भूमीत बदलू लागेल. हा महिना तुम्हाला तीन दिशांनी प्रकाश देतो. तुमच्या मनातील भीती आणि तणाव कमी होईल. ज्यांच्यासोबत संभाषण बंद होतं त्यांच्यातील संवादाचे दार उघडतील. ज्यांच्यावर प्रेम आहे त्या व्यक्तीची भावना तुम्हाला स्पष्ट होईल. तुम्हाला अचानक एक संकेत मिळेल, एखादा मेसेज, कॉल, अचानक भेट किंवा किंवा अशी एखादी घटना जी तुम्हाला सांगेल की कथा इथे संपत नाही, अजून खूप काही लिहायचं आहे. ज्यांच्या नात्यात तुटकपणा होता तेही पुन्हा स्थिरतेकडे जातील आणि ज्या मीनराशी सिंगल आहे त्यांच्यासाठी नवीन शुभ आणि सुरक्षित प्रेमाची सुरुवात दिसते. प्रतिष्ठा, नाव आणि मान, अचानक वाढणारी किंमत. तुम्ही बऱ्याच काळापासून मेहनत केलीत, शांतपणे बोलणे न करता स्वतःची किंमत सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या मेहनतीला जेवढा मान मिळायला हवा होता तो मिळालाच नाही. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मात्र चित्र बदलतं. तुमच्या कामाची अचानक प्रशंसा, लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येणं, ज्यांनी कमी लेखलं तेच आता तुमच्या मताला मान देतील. तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढणं, मोठ्या लोकांशी संपर्क होणं, तुमची किंमत वाढणार असल्याचे संकेत मिळणे. हा मान तुम्ही मागितलेला नाही, हा मान तुम्ही पात्र असल्यामुळे मिळत आहे. जगाला आता तुमचं खऱ्या अर्थाने मूल्य कळणार आहे. परमेश्वराचा संकेत असेल, तुमचा काळ अखेर सुरू होतोय. काही काळ असतो तो माणूस चालवतो आणि काही काळ असतो तो देव चालवतो. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा परमेश्वराने स्वतः तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तुम्हाला मिळणार आहे तीन दिव्य संकेत. छोटी छोटी गोष्टी सहज होऊ लागते. जे लोक तुमचं मन दाबत होते ते तुमच्या आयुष्याबाहेर जाऊ लागतात. जिथे तुम्ही हात लावता तिथे परिणाम जलद मिळू लागतात. एखादा अदृश्य शक्तीने तुम्हाला ढकलून पुढे नेण्याची भावना येईल. जणू तुमच्या मागे कोणीतरी हात ठेवून म्हणतंय, जा आता माझं लेकरू चमकणार आहे. हा फक्त महिना नाही, हा दिव्य आशीर्वादाचा काळ आहे. तुम्हाला जे हवं होतं ते मिळणार. थांबलेल्या इच्छा पूर्ण होण्याचा काळ. तुम्ही किती काळ मागत होतात, किती काळ मनात जपून ठेवलेल्या इच्छा, किती काळ शांतपणे प्रार्थना केल्या, त्या इच्छा आता तुमच्याकडे धावत येतील. काम, पैसा, नातं, स्थिरता, मनशांती, सुरक्षितता, तुमच्या कोणत्या क्षेत्रातही अडथळे असोत, हा महिना ते अडथळे काढून टाकणार आहे. तुम्ही जे मागत होतात ते मिळणारच नाही.
ते योग्य वेळी, योग्य पद्धतीने आणि योग्य हातून मिळणार आहे. ही गोष्ट तुम्हाला भावूक करेल. Meen rashi, तुम्ही ज्या वाटेवरून आलात ती वाट साधी नव्हती. ती काट्यांनी, अडथळ्यांनी, चुकीच्या लोकांनी, गोंधळाने आणि तुटलेल्या विश्वासाने भरलेली होती. कधी तुम्हाला स्वतःलाच वाटलं, हे आयुष्य असं राहणार का? माझी वेळ येणारच नाही का? माझ्यासाठी कोणी आकाशात काही लिहिलं आहे का? पण लक्षात ठेवा, तुम्ही जिथे जिथे रडलात, जिथे जिथे तुम्ही स्वतःला हरवलत, जिथे जिथे तुम्ही स्वतःला एकटं समजलत, त्या प्रत्येक क्षणी परमेश्वर शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी तयार करत होते. हा डिसेंबर म्हणजे त्याच तयारीचा परिणाम आहे. ही सुरुवात आहे तुमच्या नवीन जन्माची. तुम्ही आतापर्यंत ज्या संघर्षात होतात तो संघर्ष तुमचं भाग्य अडवण्यासाठीच नव्हता, तो संघर्ष तुम्हाला घडवण्यासाठी होता. तुम्हाला ओळख पटावी म्हणून कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही, कुणासाठी थांबायचं आणि कुणाला सोडून द्यायचं, कुठे हृदय द्यायचं आणि कुठे नाही, तुमची किंमत काय आहे हे तुम्हाला समजण्यासाठी हा संपूर्ण काळ होता. आता जेव्हा तुम्ही या प्रवासाच्या शेवटी उभे आहात, परमेश्वर तुमच्या हातात एक संदेश ठेवत आहेत. आता तुझा काळ सुरू होतो आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला देणार आहे वर्षानुवर्षाचा ताण कमी करणारी शांतता, थांबलेल्या इच्छा पुन्हा जिवंत करणारी ऊर्जा, जुन्या जखमांवर फुंकर घालणारा प्रेमाचा स्पर्श, नशिबात येणारी नवीन दिशा, तुमच्यावर विश्वास ठेवणारी नवीन माणसं आणि स्वतःकडे नव्या नजरेने पाहण्याची ताकद. तुम्ही आता तुटलेल्या मनाने नाही तर पुनर्जन्म झालेल्या आत्म्याने पुढे चालणार आहात. तुम्ही ज्यासाठी इतके दिवस थांबलात, तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली, तुम्ही ज्यासाठी रडलात, ते आता तुमच्याकडे येणार आहे आणि त्यादेखील सुंदर, शांत आणि योग्य पद्धतीने. भविष्य आता तुम्हाला घाबरणार नाही, कारण आता भविष्य तुमच्यासाठी काम करणार आहे. Meen rashi, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातला अंधार जेव्हा जास्त दाट होतो तेव्हा याचा अर्थ एकच असतो, उजेड अगदी जवळ आला आहे आणि त्या उजेडाचं नाव आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा महिना तुम्हाला बदलणार नाही, हा महिना तुम्हाला नवीन तुम्ही बनवणार आहे.